बेळंकी विकास सोसायटीच्या चेअरमनपदी आप्पासाहेब पाटील व व्हाईस चेअरमनपदी रामचंद्र चव्हाण यांची निवड. बेळंकी ग्राम विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी आप्पासाहेब पाटील व व्हाईस चेअरमनपदी रामचंद्र चव्हाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली. कैलासवासी वसंत बापू गायकवाड गटातील युवा नेते माननीय भैया गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी कृष्णकांत कोल्हेवाड निवडणूक निर्णय अधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सचिव परशुराम कणके यांनी काम पाहिले. नवनिर्वाचित चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सर्व संचालकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना नवनिर्वाचित चेअरमन व व्हाईस चेअरमन यांनी सोसायटीचा कारभार पारदर्शी व सभासदांच्या हिताचा करण्याची ग्वाही दिली. मावळते चेअरमन पांडुरंग कवलापुरे व व्हाईस चेअरमन प्रकाश मेटकरी यांचाही सत्कार करून त्यांना निरोप देण्यात आला. यावेळी प्रदीप वाघमारे, अरविंद गायकवाड, नेताजी गडदरे, राजाराम गायकवाड, संताजी गायकवाड, भैया गायकवाड व ज्येष्ठ नेते खंडेराव जगताप यांनी सत्कार मूर्तींना शुभेच्छा देऊन आपले विचार व्यक्त केले. आपले विचार व्यक्त करताना ज्येष्ठ नेते खंडेराव जगताप यांनी नवनिर्वाचित चेअरमन व व्हाईस चेअरमन यांना सोसायटीचा कारभार जनताभिमुख करावा, तो कसा करावा याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अच्युत रणदिवे यांनी केले. चेअरमन निवडीच्या वेळी सर्व संचालक मंडळ, ग्रामस्थ व सर्व राजकीय गटाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.